रायगडची अयोध्या बळवली येथे प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न. रायगड जिल्ह्याची अयोध्या म्हणून ओळख असणाऱ्या पेण तालुक्यातील बळवली येथे प्रभू श्री रामललाची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा भव्यदिव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. यावेळी मूर्तीपूजन, अभिषेक, भजन, कीर्तन, पालखी आदी विविध कार्यक्रम आयोजित करून हा सोहळा संपन्न झाला. तब्बल 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्री रामचंद्रांच्या जन्मस्थळी अयोध्येत त्यांचे भव्यदिव्य मंदिर साकारण्याचे स्वप्न साकार झाले. हिंदुत्व विरोधी संघटनांनी जंग जंग पछाडत मंदिर निर्माणाला विरोध केला होता. त्यामुळेच श्री रामलल्लांच्या मूर्तीला तब्बल 34 वर्षे तंबूमध्ये वास्तव्य करावे लागले होते. पराकोटीच्या संघर्षाला आता यशाची रसाळ गोमटी फळे आलेली आहेत. आज 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्येत श्री रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली आहे. ज्या कार सेवकांच्या रक्तावर, परिश्रमावर, संघर्षावर ही विजयी पताका डोलत आहे, त्यांचे ऋण या जन्मात फेडणे तरी शक्य नाही, पण त्यांच्या अनन्यसाधारण धाडसाचे कौतुक म्हणून श्री राम ग्रामस्थ मंडळ बळवलीतर्फे अयोध्या येथे गेलेल्या धर्मयोद्धा परिवार, रामसेवक व कारसेवकांचा सन्मान करण्यात आला. पेण तालुक्यातील असंख्य कारसेवकांनी 1993 साली अयोध्या येथे जाऊन राम मंदिर निर्माणासाठी संघर्ष केला होता. त्यातील अनेक कारसेवकांचा आयोजकांच्या वतीने सन्मानचिन्ह, शाल आणि श्री राम मंदिराची प्रतिकृती देऊन सन्मान करण्यात आला. तर अनेक कारसेवकांचे त्यानंतरच्या काळात निधन झाले असल्यामुळे त्यांच्या परिवाराचा यावेळी सन्मान करण्यात आला. अयोध्यातील प्रभू श्री रामललाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनानिमित्त रायगडची अयोध्या बळवली येथे आज काकडा, मूर्तीपूजन, अभिषेक, आरती, श्रीराम जयराम जय जय राम नामस्मरण जपमाळ, नगरप्रदक्षिणा दिंडी सोहळा, ऑटो रिक्षा चालक मालक यांची रिक्षा नगरप्रदक्षिणा, रामायणचार्य हभप दीपक महाराज भोईर यांचे कीर्तन, अयोध्या येथे गेलेल्या धर्मयोद्धा परिवार, रामसेवक व कारसेवकांचा सन्मान, महाप्रसाद, श्रीराम चरित्रगीते, व्याख्यान, भारूड, अभिनय, हभप विद्याधर महाराज यांचे प्रवचन व संपूर्ण बळवली गावातून श्रीरामाची पालखी फिरवून सोहळा संपन्न झाला.